नमस्कार, सहर्ष स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपला वर्ग आपले मार्गदर्शक या पेजवर. येत्या 23 नोव्हेंबरला महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा आपण देणार आहोत. त्या दृष्टीने उत्तरपत्रिकेबद्दल माहिती देणारा हा एक व्हिडिओ. तत्पूर्वी या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्नपत्रिकेबद्दल सर्व माहिती बघितलेली आहे. पेपर क्रमांक 1, 2, त्यातील विषय, प्रश्न कसे असतात ते बघितले, विषयानुसार गुणविभागणी, एकंदरीत सर्व माहिती आपण बघितलेली आहे. परीक्षेला सर्वप्रथम आपल्याला उत्तरपत्रिका मिळते, पण प्रश्नपत्रिकेबद्दल एक सांगते की उत्तरपत्रिकेवरील माहिती आपली सर्व भरून झाल्यानंतर आपल्याला प्रश्नपत्रिका देण्यात येते. प्रश्नपत्रिका दिल्यानंतर सुद्धा पेपराची वेळ सुरू होण्यासाठी 10 मिनिटं अवकाश असतो. त्यावेळी प्रश्नपत्रिकेला सील असते, असे सील असते. 10 मिनटं ते आपल्याला या सूचना वाचण्यासाठी वेळ दिलेला असतो. त्या सूचना आपण काळजीपूर्वक वाचायच्या. होतं काय, चुका आपल्याकडून व्हायला नको. शिवाय सूचना न वाचता हे सील असतं ते या ठिकाणी असे प्रश्न पेजेस उचलून उचलून असे प्रश्न वाचण्याचा प्रयत्न तर अजिबात करू नये, कारण एकतर तो प्रश्न पूर्ण दिसत नाही. एखादा प्रश्न दिसलाच तर त्याची काठिण्य पातळी जास्त असेल किंवा कठीण असेल, आपण न वाचलेला प्रश्न असेल तर आपल्याला टेन्शन येऊ शकतं. असा प्रकार अजिबात करू नये. इथून दिसत तर नाहीच आणि शिवाय ते चांगलं नाही वाटत. आपल्याला वेळ दिलेला असतो या सूचना वाचण्यासाठी. या सूचना आपण वाचून घ्यायच्या काळजीपूर्वक. माहीत असतात आपल्याला ते नियम, तरी या सूचना आपल्याला ते वाचण्यासाठी वेळ दिलेला आहे, तर त्या सूचना वाचून घ्यायच्यात प्रश्नपत्रिकेवरच्या. आणि मग नंतर बेल पडल्यानंतर, पेपरची वेळ सुरू झाल्यानंतर मग ते आपण सील ओपन करून पेपर सुरुवात करू शकतो. अजून एक कच्चं काम करण्यासाठी सुद्धा आपल्याला पेपर वगैरे नेण्याची गरज नसते. प्रश्नपत्रिकेच्या मागच्या बाजूला आपल्याला रफ वर्कसाठी त्या ठिकाणी स्पेस दिलेला असतो. या ठिकाणी दिलेला आहे फॉर रफ वर्क ओन्ली. एक पेज त्या ठिकाणी असतं. आपण त्या ठिकाणी गणित पेपर असेल, इंग्रजी असेल, कोणत्याही विषयाच्या प्रश्न सोडवण्यासाठी रफ वर्कसाठी आपल्याला त्या ठिकाणी स्पेस दिलेला असतो. त्याच ठिकाणी आपण रफ वर्क करावे लागते. पेपर न्यायचा नसतो किंवा प्रश्नपत्रिकेच्या मध्ये सुद्धा कोणत्याही ठिकाणी रफ वर्क करू नये किंवा मार्किंग करू नये, ते आपल्यासाठी अडचणीचे ठरू शकते. प्रश्नपत्रिका आपल्याला नंतर मिळते, त्याआधी मिळते उत्तरपत्रिका. या अशा प्रकारची उत्तरपत्रिका असते. उत्तरपत्रिकेच्या खाली असते कार्बन कॉपी, जी आपल्याला मिळते. पेपर झाल्यानंतर कार्बन कॉपी वेगळी केली जाते आणि ती आपल्यासोबत दिली जाते, कारण साधारण परीक्षेनंतर एक 15-20 दिवसात संभावित उत्तरपत्रिका, अंतरिम व अंतिम अशा उत्तरपत्रिका येतात. त्यावेळी आपण प्रश्नांची कोणती उत्तर दिलेले आहेत, प्रश्नपत्रिका आपल्याजवळ असतेच. प्रश्नपत्रिकेवरून किंवा उत्तरपत्रिका असते त्यावरून प्रश्न क्रमांक ती वेबसाईटवरची उत्तरपत्रिका चेक करून आपण आपले मार्क्स टॅली करून आपल्याला त्या ठिकाणी अंदाज येतो. ही अशी उत्तरपत्रिका असते, त्याला कार्बन कॉपी अटॅच असते. उत्तरपत्रिकेवरची माहिती भरण्यासाठी सुद्धा बराचसा वेळ त्या ठिकाणी दिला जातो. शिवाय सुपरवायझरकडून सुद्धा योग्य त्या सूचना सहकार्य आपल्याला मिळते, त्यामुळे याबद्दलही टेन्शन घेऊ नये. कशी पहिल्यांदा जे देत असतील, कशी असेल, काय असेल, जमेल की नाही, विशेष असं काय नाही. एक सिंगल पेज असतं आपली उत्तरपत्रिका म्हणून. त्या सिंगल पेजवर असे 150 प्रश्नांचे 4 कॉलम असतात. 4 कॉलममध्ये प्रत्येक प्रश्नाभोवती 4 सर्कल असतात, 1 2 3 4. प्रश्न क्रमांक बघायचा योग्य तो आणि पर्याय क्रमांक कोणता असेल तो योग्य त्या पर्याय क्रमांकाला आपल्याला डार्क करावे लागते ब्लू पेनने किंवा ब्लॅक पेनने. त्यानंतर <coughs> या ठिकाणी नंबर असतो, परीक्षा क्रमांक आपला त्या ठिकाणी टाकायचा असतो आणि परीक्षा क्रमांक टाकल्यानंतर त्याच रांगेतील हा जर 3 असेल पहिला क्रमांक, त्या त्या रांगेतील 3 नंबरचा गोल डार्क करायचा, दुसऱ्या रांगेतला जो नंबर असेल तो नंबर या ठिकाणी डार्क करायचा. असा संपूर्ण आपला बैठक क्रमांक अचूक नोंदवून या ठिकाणी सुद्धा सर्कल व्यवस्थित त्या ठिकाणी कलर करायचे आहेत. काळ्या किंवा निळ्या प्रकारचा कोणताही बॉलपेन आपल्याला लागतो. उत्तरे नोंदवण्यासाठी काळ्या किंवा निळ्या बॉलपेनचा वापर करावा. बैठक क्रमांक नोंदवल्यानंतर या ठिकाणी उत्तर योग्य पद्धत कोणती आहे सर्कल डार्क करण्याची किंवा गोल तो डार्क करण्याची, तर ही योग्य पद्धत आहे कारण तो संपूर्ण डार्क आहे. चुकीच्या पद्धती पण असतात, काही अपूर्ण डार्क करता किंवा मध्ये डॉट देतात, तो आपण बघून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण सोडवलेल्या प्रश्नांची संख्या असते, न सोडवलेल्या प्रश्नांची संख्या या ठिकाणी लिहावी लागते. शेवटी आपली सिग्नेचर ही सुपरवायझरच्या समोर आपल्याला करावी लागते. अशी ही उत्तरपत्रिका असते. 1 ते 40, 1 ते 40 प्रश्न, 41 ते 80 प्रश्न, 81 ते 120, 121 ते 50 असे 150 गुणांची प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी ही उत्तरपत्रिका ही कार्बन कॉपी ही अटॅच असते, याला फाडलेली नसते, या पट्टीने ही अटॅच असते. याला असं उमटतंय की नाही हे सुद्धा बघू नये, ती बरोबर अटॅच केलेली असते आणि त्यावर उमटत असतं. परीक्षा पूर्ण प्रश्न सोडून झाल्यानंतरच ती वेगळी करायची असते. या ठिकाणी ती पूर्ण आपले पेपर सोडून झाल्यानंतर ती वेगळी करून ही आपल्याला आपल्याजवळ ठेवावी लागते आणि ही सबमिट करावी लागते.
अशी होती ही उत्तरपत्रिकेची ओळख. कुठल्याही प्रकारचं दडपण न घेता परीक्षेला सामोरे जा, व्यवस्थित होईल. 82 किंवा 90 मार्क्स आपल्याला पासिंगला लागतात, ते सहज आपण कव्हर करू शकतो. अजून काही शंका किंवा डाऊट असेल तर तुम्ही मेसेज कमेंटमध्ये मला मेसेज करू शकतात किंवा कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकतात. पुन्हा भेटूया अभ्यासयुक्त काही मटेरियल किंवा अभ्यास घटक सापडले तर त्यावरचा व्हिडिओ घेऊन. Till then, good bye, take care, keep watching, keep learning. धन्यवाद.